मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये Anagha आता अभिला समजावत असते की इथून पुढे व्यवहार करताना जरा नीट कर. पण आता अभि उद्धटासारखाच वागत तिला सांगत असतो की हे बघ Anagha, मी आईकडून पैसे घेतले पण तिने मला ते उधार दिले होते, त्यामुळे तू मला सांगू नकोस कुणाबरोबर कसं वागायचं आणि कसं नाही, कारण आई मला पैसे देऊन आणि माझ्याकडून पुन्हा ते घेऊन एक प्रकारची सावकारकीच करतीये. अनघाला आता प्रचंड राग येतो तेव्हा ती म्हणते, हे बघ अभि, तू स्वतःची मनमानी नेहमी करत राहतोस. तुला माहीत नसेल की तुझ्या आजूबाजूला खूप चांगले लोक आहे, ते तुला मदतीला धावून येतात, म्हणून तू त्यांचा अतिवापर करू नकोस. एक तू चांगला डॉक्टर आहे, लोकांना तुझी गरज आहे, तू त्याकडे फोकस कर. हे काय चालवलंस तू बिझनेस वगैरे, मला तर काही कळतच नाही. तू प्रयत्न केला असता तर तुला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये मिळाला असता जॉब, पण आपल्या जे कुवतीचं नाही आहे ते तू का करतोस? तेव्हा आता अभि खूपच चिडतो आणि म्हणतो, हे बघ, मी आईला पुन्हा तिचे पैसे देऊन टाक. Anagha फार वैतागलेली असते आणि त्याला म्हणते, प्लीज अभि, तू जरा नीट वाग रे आता. तेव्हा तो म्हणतो, काळजी करू नकोस Anagha. ती म्हणते, अभि कशी काळजी करू नको रे, आता तूच सांग ना, जर तू घराबाहेर पडला तर मला नेहमी असंच वाटत असतं, नेहमी असं वाटतं की तुला कोणी मारलं तर नसेल ना, तुला कुणी गायब तर केलं नसेल ना, किंवा पोलिसांच्या ताब्यात तर दिलं नसेल ना, अशी सतत चिंता लागून राहते आणि तू म्हणतो की काळजी करू नको. त्यावेळी ती म्हणते, हे बघ अभि, इथून पुढे जर असे तू व्यवहार केले तर मला एकतर वेड तरी लागेल, नाहीतर मी तुला सोडून तरी जाईन. असं म्हणून Anagha आता अभिला सोडून जाण्याची धमकीच देते. त्यावेळी अभिला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता अभि मनातल्या मनात विचार करतो की आईने पैसे दिले, सावकारकी केली, पण सगळीकडे त्याचा डंका मिरवला. आता काय, खरं तर आईच्या खिशातून पैसे जाणारच नाही, कारण मी ते पैसे आईला पुन्हा देणार आहे. पूर्ण पैसे दिले नाही तर दिले नाही, पण मला आता काहीतरी जुगाड करावा लागेल. असं म्हणून अभि हा Arundhati विरोधात खूप काही मनातल्या मनात बोलत असतो. दुसरीकडे Arundhati आता यशला म्हणते, हे बघ, भाजीला मी वरून लसणीची फोडणी दिली. तेव्हा यश म्हणतो, हे फॉरेनरना खूप लहरी असतात, अगं आई, त्यांना ऑथेंटिक मराठमोळंच जेवण हवं होतं, ते स्टुडिओमध्ये येणार आहेत. बरं आई, मी तुला सांगतोय, फिल्ममधील जी गाणी आहे ना त्यातील एक गाणं अनिशने लिहिलंय, मी कंपोज केलंय आणि तू गाणार आहेस. त्यावेळी Arundhati खूपच खुश होते आणि म्हणते, काय म्हणालास, मी गाऊ ते गाणं? त्यावेळी आता ते गाणं जरा दाटणीचं आहे म्हटल्यावर तुलाच गावं लागेल असं यश म्हणतो. तेव्हा Arundhati म्हणते, हे बघ, जा, तुझी फॉरेनर वाट पाहत असतील, त्यांना जेवण आवडलं तर नक्की सांगा हा. तेव्हा यश म्हणतो, सवाल आहे का, अगं तुझ्या हातचं जेवण कोण नाकारणार आहे, उलट ते फॉरेनर आहेत ना त्यांना हळहळ वाटेल की मी भारतात का नाही जन्माला आलो. Arundhati हसते आणि म्हणते, काही पण हा. म्हणून ती आता सुलेखाताई आल्याचं यशला सांगते आणि आमच्या दोघींमधील गैरसमज सर्व दूर झाले आहेत असंही बोलते. तेव्हा आता यश म्हणतो, हो का? मग ती तिच्या आठवड्याभराचं पूर्ण वेळापत्रक कामाचं सांगत असते की कधी कुठे क्लास घेणार ते. मग आता रविवार फक्त आपल्या दोघांचा आहे आई, कारण मी तुला आता अख्खी मुंबई फिरायला घेऊन जाणार आहे. Arundhati म्हणते की पण तुझी बायको ओरडेल ते. तो म्हणतो की आई हे बघ, मी आरोहीबरोबर अगोदरच सगळं काही क्लिअर केलं आहे, त्यामुळे अजिबात तसा प्रश्न येणार नाही, कारण संडे हा आपला व्यायाम करायचा आणि पूर्ण दिवसभर फिरायचं, वेगवेगळे फूड एन्जॉय करायचे, एक्सप्लोअर करायचे. त्यावेळी ठीक आहे असं Arundhati म्हणते. तर यश आता तेथून जातो. मग Arundhati लाडक्या यशकडे पाहतच राहते. तर दुसरीकडे isha अनिरुद्धला म्हणते, बाबा अनिशने मला डिवोर्स नोटीस पाठवली ना, त्याला उत्तर द्या, मलाही त्याला लवकरात लवकर आता डिवोर्स द्यायचाच आहे. मग आता Anagha खूपच चिडते आणि म्हणते, तुला कळत नाही का isha, अगं सर्वजण तुला जीव तोडून सांगतायत की डिवोर्स देऊ नको, असा कोणी मुलगा पुन्हा तुला मिळणार नाही, पण तुझं चाललंय काय? त्यावेळी isha आता रागातच म्हणते, आता मी नाही तर अनिशला दुसरी कोणीतरी भेटली आहे, तर तिच्याबरोबर खूप खुश आहे आणि तिच्याबरोबर तो चांगला मनमोकळेपणाने गप्पा देखील मारत होता. त्यावेळी आता अनघाला तिचा खूपच राग येतो की अनिशसारख्या एवढ्या चांगल्या मुलावरती संशय घेतीये. तेव्हा आता आप्पा म्हणतात, अगं isha तू जरा समजून घे. तेव्हा isha म्हणते, नाही मला काही समजून घ्यायचं, कारण त्याला आता माझी गरज राहिली नाहीये, मी तरी काय करू, त्याच्याकडून मी भरपूर पैसे घेणार आहे, माझ्या आयुष्याची पण तरतूद करायला हवी ना म्हणून. तेव्हा आता सर्वांना धक्काच बसतो. त्यावेळी आता Anagha पुढे येते आणि म्हणते, तुला नुसतं पैशांचंच पडलंय का isha? अगं अनिशच्या मनाचा काहीतरी विचार कर आणि तो तू केला नाहीस ना म्हणून तू हा निर्णय घेते डिवोर्स देण्याचा. तेव्हा isha म्हणते, त्याच्या आजीकडे खूप पैसे आहेत, देईल तो पैसे. आप्पा म्हणतात, कुठून आणणार आहे, त्याचंच अजून नीट नाही तर तो तुला पैसे कुठून देणार? तेव्हा ती म्हणते, मी सांगितलं ना त्याच्या आजीकडून तो देईल पैसे. तेव्हा आता सर्वजण पुन्हा एकदा डोक्यालाच हात लावतात, कारण isha खूपच उद्धटासारखी आणि विचार न करता अताताईपणा करत असते. तेव्हा संजना म्हणते, हे बघ isha, तुला जर हवं असेल ना, तुझं जर त्याच्याबरोबर पटत नसेल ना तर तू वेगळं होणंच महत्त्वाचं आहे, कारण तू जर वेगळी झाली नाही तर मग त्याचं असंच फावत जाईल आणि सर्व पुरुष असेच असतात गं, जर त्यांच्याकडे थोडं जरी दुर्लक्ष केलं ना ते लगेच दुसरा मार्ग शोधतात. त्यावेळी आता अनिरुद्ध हा रागातच संजनाकडे पाहतो. तेव्हा आता संजनाचं बोलणं मनावर घेऊ नकोस, अनिश असा नाही आहे, तो खूप संस्कारी आणि गुणी मुलगा आहे असं आप्पा isha पुढे जात बोलतात. त्यावेळी isha म्हणते, नाही आप्पा, त्या दिवशी मी त्याला पाहिलं ना, तो एका मुलीबरोबर चांगला हसत खेळत गप्पा मारत चालला होता. तेव्हा पुढे आता Anagha येते आणि म्हणते, isha कुठे पाहिलंस गं तू अनिशला? मग आता ती म्हणते, हो पाहिलं ना मी रस्त्याला, मलाच माझी लाज वाटली की हा माझा नवरा. आता Anagha ही चांगलीच तिला सुनावत म्हणते की isha हे बघ, अगं जेव्हा तुला एका मुलाबरोबर हॉटेलमध्ये अनिशने पाहिलं होतं तेव्हा त्याच्याबरोबर आरोहीसुद्धा होती, बरोबर? आणि मग त्यानेसुद्धा असाच विचार केला का तुझं त्या मुलाबरोबर वेगळंच काहीतरी डिस्कशन सुरू आहे? मग आता isha स्वतःची बाजू सेफ करत म्हणते, माझं कामाबद्दल बोलणं सुरू होतं. Anagha म्हणते, आता आलीस ना मूळ पदावर, अगं मग अनिशचं सुद्धा तसंच कामाबद्दल काहीतरी त्या मुलीबरोबर बोलणं सुरू असेल किंवा त्याची ती स्टुडंट असेल, काहीतरी क्वेरी विचारत असेल, तुला काही समजतं की नाही? असं म्हणून ईशाला ती चांगलीच तोंडावर आपटवते. isha म्हणते, नाही, माझा निर्णय फायनल झाला, मी आता माघार घेणार नाही. तेव्हा आप्पा म्हणतात, विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणतात ना, ते हे असं असतं. तेव्हा isha म्हणते, तुम्ही मला जबरदस्तीने अनिशबरोबर डिवोर्स द्यायला सांगितला नाही तरीही मी तो देणारच आहे, मी कुणाचंच ऐकणार नाही आहे. दुसरीकडे अनिरुद्ध आता रूममध्ये बसलेला असो, तेवढे तर संजना तेथे जाते आणि त्याला विचारते, काय रे करतोस? मग आता ती एक पेपर त्याला दाखवते आणि म्हणते, आपलं ड्रीम होम असंच असेल ना? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, हो, सेम टू सेम असंच असेल, परंतु हा समृद्धी बंगला लगेच विकला जाणार नाही आहे संजना, त्यामुळे तू प्लीज आता हा विषय काढूच नको, कारण आप्पा आणि Arundhati यश हे कधीही होऊ देणार नाही आहेत. तेव्हा आता संजना म्हणते, ही Arundhati का लुडबुड करते ना मध्ये, मला कळतच नाही. आपल्या सर्वांना एक एक फ्लॅट तरी पाहिजेच ना, त्याचबरोबर आपल्या सर्वांसाठी प्रायव्हसी खूप गरजेची आहे, तुला कळतं की नाही अनिरुद्ध? तो म्हणतो, मला समजतंय पण घरच्यांना नाही ना कळत. तेव्हा ती म्हणते, इथे बिल्डर एक नवीन काम घेतोय, आपण बरोबर याविषयी बोल ना. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, मी काय बोलणार, मी आप्पांच्या कानावर हळूहळू आता गोष्टी घालायला सुरुवात केली आहे, त्यामुळे मी आत्ता तर लगेच बोलू शकत नाही. तेव्हा संजना म्हणते, वकिलांबरोबर मग बोलला का? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की वकिलांबरोबर बोलणं झालंच नाही, कारण ते मला भेटलेच नाही. ती म्हणते, काहीही झालं तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये तू बोलच. तेव्हा ठीक आहे असं आता अनिरुद्ध म्हणतो. संजना म्हणते, बरं तुला माहिती आहे का त्या Arundhati चं आणि सुलेखाताईंचं पॅचअप झालं. तेव्हा अनिरुद्ध खुश होत म्हणतो, काय म्हणालीस? मग ते आपल्यासाठी खरंच खूप चांगलं आहे, कारण त्या दोघींचं पॅचअप झालं तर मग Arundhati कायम आश्रमात राहायला जाईल आणि आपल्याकडे नेहमी दुर्लक्षच करेल. ही संजना म्हणते, रिअली तुला असं वाटतं का की Arundhati लगेच तिकडे आश्रमामध्ये राहायला जाईल? अरे तिला या घराशिवाय दुसरं काही सुचतं का? हे घर नावावर करून घेईल अगोदर ती आणि मगच तिकडे जाईल. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, तसं काही होणार नाही आहे, मी आहे ना, मी आप्पांच्या कानावर आता घातल्यात सगळ्या गोष्टी, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा ठीक आहे असं संजना म्हणते आणि मग तेथून जाते. तेव्हा अनिरुद्ध लगेच वकिलांना कॉल करतो आणि सांगतो की आपल्या दोघांमध्ये जे काही बोलणं झालं आहे ते कुणालाच कळू देऊ नका, कारण मला माझ्या घरामध्ये कुणीच वाटेकरी नकोय, अगदी संजनासुद्धा.
पूर्ण घर हे माझ्याच नावावर मला हवंय. तेव्हा ठीक आहे असं वकील म्हणतात आणि फोन ठेवतात. तर दुसऱ्या दिवशी आता Arundhati छान तयार होते आणि लगेच तिच्या कामाला लागते. ती देवपूजा देखील करते. तिच्या डोळ्यासमोर सारखाच आशुतोषचा चेहरा येत असतो. ते पाहून आता Arundhati म्हणते, आता तुम्ही खुश आहात ना, कारण सुलेखाताई आणि माझ्यामध्ये सगळं काही अगदी व्यवस्थित झालंय आणि मलाही त्यांच्याबरोबरच राहायचंय. आता Arundhati खूपच खुश असते. तेवढ्यातच तिला नितीनचा कॉल येतो. तेव्हा ती बोलते, हो नितीन बोला पटकन. मग आता नितीन म्हणतो, तुझ्या आवाजावरून समजतंय मावशी भेटल्याचा तुला किती आनंद झालाय. तेव्हा Arundhati म्हणते, हो तो तर मी शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाही. मला सुलेखाताई भेटल्या, आम्ही खूप मनमुराद गप्पा मारल्या, आमच्या दोघींमधील गैरसमज दूर झाले, मला कसं अगदी छान वाटतंय असं म्हणून Arundhati सुलेखाताईंबद्दल आता नितीनला सांगत असते. पुढे नितीन म्हणतो, बरं झालं की तुझं आणि मावशीचं पॅचअप झालं, आता तू मावशीकडे जास्तीत जास्त लक्ष देशील, आमची तर काळजीच मिटली. Arundhati म्हणते, हो ते तर आहेच, पण अनिशचं काय, अनिश कधी जातो इंदोरला? मग आता नितीन म्हणतो, तो इतक्यात काही जात नाही कारण त्याचं प्रोजेक्टचं काम सुरू आहे. Arundhati म्हणते, हो गाण्याचं रेकॉर्डिंगसुद्धा आहे ना त्यांचं, फॉरेनरसुद्धा आले होते. आता असा गप्पा मारून ते दोघेही फोन ठेवतात. तेवढ्यातच यश आता तेथे धावत येतो आणि म्हणतो की आई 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 तू कमाल आहेस, अगं काय ते उकडीचे मोदक बनवले होते, किती पातळ त्या पाऱ्या होत्या मोदकाच्या आणि किती सुंदर ते मोदक बनवले होते, मला खूप आवडले. आणि त्याचबरोबर त्या फॉरेनरने तर एवढी स्तुती केली ना त्या मोदकांची की विचारूच नको. मी गाणं कंपोज जे केलं त्यांना आवडलं, अनिशने जे लिहिलं त्यांना ते आवडलं. त्यांनी नक्की विचारलं त्या मोदकांकडे पाहून हे काय आहे ते. मग मी सांगितलं की हे आमचे इंडियन मोमोज आहेत, त्यांना ते खूप आवडले. त्यावेळी आता Arundhati चं तो असंच भरभरून कौतुक करत असतो आणि अन्नदाता सुखी भव असं म्हणतो. त्यावेळी Arundhati म्हणते, अरे खरे आपल्याला अन्न देणारे तर शेतकरी आहेत, तेव्हा सर्व शेतकऱ्यांना माझा साष्टांग दंडवत असं म्हणून यश हा तेथून पळतो. Arundhati आता त्याच्याकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.